नमस्ते, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज नवरात्रीमधला दुसरा दिवस आहे आणि आज ग्रीन कलर आहे, त्यामुळे मम्मीने बघा ग्रीन कलरची साडी घातलेली आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी.
आणि परीची वेण्या घालत आहे मी.
हो, आणि आता मला शाळेचं आवरायचं आहे बघा. आता 10 वाजत आलेले आहेत आणि मला शाळेत जायचं. मम्मी वेण्या घालते आहे माझ्या. आणि आता डबा वगैरे उरकून मी जाणार आहे शाळेत. आणि मग मम्मी दिवसभराचं डेली रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर आजचा ब्लॉग पाहायला विसरू नका. सर्वांनी आपला ब्लॉग फुल वॉच करा आणि कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला अखंड दिवा कसा लावायचा तो सांगणार होते. तर आपल्याला कुठलाही अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यावी लागते आणि त्यानंतर आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. आणि तो आपण एकदम काळजीपूर्वक त्याचे 9 दिवस खूप काळजी घ्यायची आहे. तो विजू वगैरे द्यायचा नाही आणि विजला तरी काय घाबरायचं कारण नाही की लगेच आपण त्याच क्षणाला लावून घ्यायचं, आपल्याला ज्यावेळेस लक्षात येईल त्यावेळेस. पण असं मनात काही वेगळं आणायचं नाही. आणि मी गणपती बाप्पा आणि लक्ष्मीची माझ्याकडे छोटीशी मूर्ती होती, ते मी त्यांची पहिली पूजा करून घेतली आणि मग समईला माझ्या आवडीप्रमाणे मी सजवलं आहे. तुम्हाला जर सजवता आलं तर तुम्ही सजवू शकता आणि तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही साध्या पद्धतीनेही लावू शकता. पण मला खूप असं म्हणजे आवडतं वेगवेगळं असं डेकोरेशन करण्याचं, फुलाचं वगैरे. तर मी त्या ह्याच्याने केलेलं आहे, गजरा करून लावलेला आहे समईला आणि खूप छान वाटतं असं म्हणजे जरा फुलाचं डेकोरेशन असल्यानंतर. आणि समईला किती छान असं एक फूल आलेलं आहे. तर तुम्हाला आज मी रेसिपीही सांगणार आहे. पण खरंच खूप छान अशी रेसिपी आणि प्रवासामध्ये पण तुम्ही बनवू शकता आणि नेऊ शकता. तर मी आता सर्वप्रथम काय केलेलं आहे, कढई गरम करण्यासाठी ठेवली होती आणि कढई गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये आपली जी छोटी पळी असते किटलीतली, त्यातले 3 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. आणि 3 पळ्या तेल घालून आणि अगदी आपल्याकडे कोथिंबीर एखाद्या वेळेस जास्त झाली तर आपण ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि ही रेसिपी कशी आहे की तुम्ही प्रवासातही वापरू शकता, म्हणजे नेऊ शकता, 2-3 दिवस आरामात राहणार आहे. त्यात जास्त पाण्याचा वापर नसल्यामुळे खरंच खूप छान टेस्टी अशी लागते. आता ही मी मुलांसाठी केली होती, मला 9 दिवसाचे उपवास आहेत. तर तेल गरम झाल्यानंतर मी मोहरी घातली, त्यानंतर जिरं घातलेले आणि आपल्याला हिंग का घालायचं आहे तर ते पोटासाठी चांगलं असतं आणि बेसन कसं पचायला जरा जड असतं, त्यामुळे आपल्याला हिंगही घालायचंच आहे. तर हिंग घालून घेणार आहे आता मी जिरं मोहरी तडतडल्यानंतर. आणि ह्यात दुसरं काही नाही, लसूण जर तुम्हाला वाटलं घालावं तर घालू शकता तुम्ही, पण शक्यतो मी मुलांना लसूण आवडत नाही म्हणून मी जास्त आता ह्या रेसिपीमध्ये तरी लसूण घातलेला नाही. आणि त्यानंतर आपल्याला त्याच तेलामध्ये हळद आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला मसाला कुठलाही घालू शकता तुम्ही. आता हा मी माझा घरगुती मसाला आहे, तुमचा रेडीमेड असेल तर तुम्ही रेडीमेडही घालू शकता, धना पावडर असेल तर घालू शकता. आता जे माझ्याकडे होते तेच मी मसाले घालत आहे. आणि त्यानंतर आपल्याला लगेच त्याच उकळत्या तेलामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. आणि ते पूर्ण बेसन असं आपण ज्याप्रमाणे बेसनचे लाडू बनवतो तसंच पूर्ण असं त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला बेसन चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
आणि पूर्ण बेसन परतून होत आलं की लक्ष द्यायचं आहे, का तर कसं होतं, बेसन असं जळण्याची शक्यता असते, म्हणून सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे बेसन. आणि छान असं ब्राऊन कलर असा आपल्याला वास येतो छान असा, तसा वास आले की आपल्याला मग त्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची. आणि त्यात आता मी मीठ घालत आहे, का तर मीठ घालायचं विसरलं होते थोडा वेळ, तर लक्षात आल्याबरोबर मी आता लगेच मीठ घालून घेत आहे. आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, बारीक गॅस करूनच घ्यायचं आहे सर्व, मोठा गॅस करायचाच नाही यासाठी. आणि छान असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि त्याला तेल सुटलं की आपण ओळखून जायचं आहे की आपलं बेसन पीठ छान असं भाजलेलं आहे आणि खमंग असा वास येतो. त्यानंतर आपण लगेच हे करायचं आहे. छान असं ब्राऊन कलर होतोपर्यंत आपण घ्यायचं चांगलं परतून. आणि तेल असं लागेल असं तेल घालायचं, एकदम तेल घालायचं नाही, नाहीतर खूप पण तेलकट नको वाटतं आपल्याला. त्यामुळे लागलं असं जरा तेल बेसन पीठ असं सुकल्यासारखं झालं की थोडंसं तेल घालायचं आहे. आणि मग तोपर्यंत तेल असं पूर्ण कढईला चिकटत नाही ना बेसन पीठ, त्यावेळेस आपल्याला कोथिंबीर घालायची. तर आता मी कोथिंबीर घालून घेते. आणि हे बेसन तुम्ही 3-4 दिवस आरामात खाऊ शकता, म्हणजे बेसनही म्हणू शकता, कोथिंबीरची भाजीही म्हणू शकता. ह्याला मी माझ्या पद्धतीने ह्याला बेसनाचंच नाव दिलेलं आहे, मग तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठलेही नाव ठेवू शकता. तर छान असं मी बेसन केलेलं आहे आता. आणि आता ते परतत आले की मग आपल्याला कोथिंबीर चिरून घेतली, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे मी आता. तर ती घालून घ्यायची आपल्याला, पूर्ण अशी घालून घ्यायची आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं. बेसन आणि कोथिंबीर एकजीव व्हायला पाहिजे. आणि त्यानंतरच आपण चांगलं पूर्ण एकजीव झाल्यानंतर थोडंसं पाण्याचा शिपडा मारायचा आहे आपल्याला, 2 वेळा, 2 ते 3 वेळा मारायचा आहे. आणि पूर्ण एकजीव झाल्यानंतरच करायचं आहे. आता लगेच पाणी नाही घालायचं, नाहीतर ते बेसन असं एकदम पाण्यागत होणार आहे एकदम. त्यासाठी पूर्ण एकजीव कोथिंबीर आणि बेसन पीठ पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला पाण्याचा शिपका मारायचा आहे, किंवा तुम्ही हपका म्हणू शकता तुमच्या पद्धतीने. तर मी पाण्याचा शिपका मारून तेव्हा झाकण ठेवणार आहे आणि त्यानंतर परत परतून घेणार आहे आणि म्हणजे परत एकजीव करून घ्यायचं आपल्याला. तर मी ते पाण्याचा शिपका मारून घेते आणि आपल्याला चांगलं झाकण असं पॅक लावून घ्यायचं आहे. असं 3 वेळा आपल्याला करायचं आहे, म्हणजे छान असं बेसनही शिजलं जातं आणि खमंग असं होतं, एकदम चिकट बिकट काही होत नाही, छान होतं. तर असं पाण्याचा शिपका मारल्यानंतर झाकण लावून पॅक अशी चांगली वाफ द्यायची. ते आपल्याला 2-3 वेळा असंच करून घ्यायचं आहे आणि वाफ झाल्यानंतरच आपल्याला परत एकदा झाकून ठेवायचं. असं करून म्हणजे बेसन छान असं आतपर्यंत शिजलं जातं आणि खमंग असं खुसखुशीत बेसन होतं. असं जास्त आपल्या आपण नेहमी प्रमाणे पिठलं वगैरे करतो तर सुकं पिठलं करतो तसं नाही होत, हे एकदम चवीला छान असं होतं. तर तुम्ही अशी रेसिपी पाहिली असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा की किंवा तुम्ही असे बनवत असाल तर तेही नक्की सांगा. तर छान असं मी बनवलं आहे बघा ते.
आणि कोथिंबीर ज्यावेळेस भाजीलाही काय नसेल त्यावेळेस, भाजीला नसेल त्यावेळेसही आपल्याला छान अशी भाजी बनवू शकतो आपण. आणि छान असं कोथिंबीर वडीसारखी सुद्धा होतं. आता हे समजा तुम्ही असं पिठासारखं मळून तुम्ही हे तळून घेतलं तरी ह्याच्या वड्याही छान होणार आहेत. आणि असं सुक्कंही जरी खाल्लं तरी चालू शकतं. आणि वड्या करायच्या असेल तर तुम्हाला एकदम त्याचा एक जीव करून त्या तळून घेतल्या तर त्याच्या वड्याही छान होणार आहेत आणि खूप खुसखुशीत होतात, चवीलाही अजून छान लागतात. तर आता चला फायनली बेसन झालेले आहे कोथिंबीरीचं. तर कसं दिसतं तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी माझं नेहमीचं काम तुम्हाला दाखवलंच नाही का, तर आज मला शिलाईचं काम होतं. मला साड्यांना फॉल वगैरे लावून द्यायच्या होत्या का, तर साड्या द्यायच्या होत्या बरेच जणांना, त्यासाठी मी आज दुसरं काही शूट केलं नाही. फक्त आज मी साडीला फॉल आणि एक ब्लाऊज शिवून घेतला. आज तुम्हाला फक्त मी रेसिपी दाखवलेली आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तोही नक्की कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि ब्लाऊजचा गळाही कसा झाला तोही नक्की सांगा. आता त्याला अजून बरंच काम राहिलेलं आहे, मणी वगैरे लावून घ्यायचे आणि पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तोही तुमच्याबरोबर शेअर करील, तर पाहायला विसरू नका. आणि अजून मी एक ब्लॉग टाकणार आहे तो लवकरात लवकर, आता तो आपल्या नवरात्री चालू व्हायचा अगोदरचा ब्लॉग आहे. तर सगळ्यांनी चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.